पाण्यामध्ये असणारं मंदिर आता तुम्ही एकदा बघा, इथून लास्टचा व्ह्यू बघा.
ओपन कर माझ्याकडे बघ.
आता पाऊस म्हणत आता आता तो घरी जाऊन दाखव बघतो.
दोन आहेत तिथे. ते बघ.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? भरपूर दिवसानंतर आपण ब्लॉग बनवतोय. डोंगरामध्ये असणारं मंदिर आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला समजेल कसं काय मंदिर. आणि आज आपल्यासोबत असणार आहे सुहास भाऊ. जसं की मी तुम्हाला माझ्या मिनी ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की ते गॅरेजवाले आहेत, ते त्यांना घेऊन जाणार आहे. तर खूप मस्त होणार आहे. आणि काही नाही, पुण्यापासून जास्त लांब नाही, फक्त जास्तीत जास्त 20 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे आणि डोंगरामध्ये खूप भारी व्ह्यू आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केलेली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. चला जाऊया आता. पाऊस यायला पाहिजे, कारण कसं आहे ना, पावसामध्ये जाण्याचा आनंद वेगळाच येणार आहे. तिथे गेल्याच्या नंतर आपण फोटोशूट वगैरे करू, ते तुम्हाला दाखवतो सगळं. इकडं गणपती बनवायचे राव, इथं का विकायला आणल्यात? नाही, बनवतातच हे लोक. <laughs> हात करतोय ते बरं, बनवायचं ते पूर्ण कलरिंग नाही, कलर पण आहे त्यात आणि काय इकडे बनवायचं पण आहे. कसा आहे पुढं डोंगर, कसं आहे, नाद आहे का नाही? म्हणलं होतं का नाही, लय भारी मंदिर आहे बघा कसं काय. तर मित्रांनो, इथे आल्या आल्या आपल्याला 20 रुपयाचे पार्किंग चार्ज लागलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. चला जाऊया आतमध्ये. याच्या अगोदर पण हे मंदिर दाखवलेलं आहे, पण आता डायरेक्टली बोलते समोर समोर. पहिलं रेकॉर्ड करून बोललो होतं, त्याच्यामुळं काही एवढं मला पण नव्हतं खास वाटत, पण आता बोलायची हिंमत आली माझ्या, त्याच्यामुळे मी आलोय. तिथे एक हत्ती होता राव. हा, तर आतमध्ये एक हत्ती दाखवतो तुम्हाला. तिला बघून मला कोल्हापूरच्याच हत्तीची आठवण यायला लागली, माधुरी हत्तीची. आणि हे मंदिर समोर पाण्यामध्ये वाकच दिसतंय. आता आपण आतमध्ये जाऊ, पण त्याच्या अगोदर येऊ बघा. आता सध्या एवढा पाऊसच नाही इकडं राव. म्हणजे मला वाटलं होतं पाऊस असेल, त्याच्यामुळे मी आपलं नाही का रेडी होऊन आलो होतो, पण पाऊसच नाही इकडं. खरं तर डोंगरामध्ये पाऊस पडायला पाहिजे, पण नाही, सिटीमध्ये थोडा थोडा आहे. चला आता काय करू, आपण मंदिरात जाऊ दर्शनाला आणि आल्याच्या नंतर जे समोर जे दिसतंय ना इकडं, तिथं जाऊया. हा व्ह्यू लय भारी, समोरून आहे ना, समोरून लय भारी फोटो निघते तिथं मस्तपैकी. तर काय काय माहित असं स्तंभ उभा केल्यासारखं. तर मित्रांनो, विषय काय माहिती आहे का, आपण जो मल्हारगडाचा ब्लॉग बनवला होता ना, मल्हारगड इथून जवळच आहे, पण समजत नाही डोंगर असल्यामुळे कोणत्या साईडला मल्हारगड आहे काय ते. पण बघू आता आतमध्ये जाऊन त्यानंतर पूर्ण मंदिराच्या ज्या परिसरात फिरूया, सगळं दाखवणार. ह्यावेळेस सगळं दाखवणार मी तुम्हाला. त्यावेळेस काय झालं होतं, उशिरा आलतो, त्याच्यामुळं जवळपास 5 वाजल्या होत्या आणि बंद होतं मंदिर 5 वाजता, आतमध्ये नाही थांबून देत, त्याच्यामुळं काय पूर्ण दाखवता नव्हतं आलं. पण आज मात्र तुम्हाला सगळं दाखवणार मी. इथं पोलीस असतात राव, पण पोलीस पण नाही, तर आज सॅटरडे आहे ना, त्याच्यामुळं एवढी गर्दी नाही. लास्ट टाईमला संडे होता, फुल गर्दी, लय राडा, पोलीस पण ओरडतात लगेच, "ए, निघा इथनं, निघा इथनं."
पोरगण पोरगी हात धरून आले, तिथून एक बाय चाललेली, ते म्हणते, "ए यार, पोलिसांना तरी बघा पुढे डिपार्टमेंट, हात सोडून चला जरा." <laughs> असला किस्सा झालता इथं.
तर चला तर मंडळी, आता आपण दर्शन घ्यायला जाऊ. इथं तुम्ही चप्पल सोडू शकता आणि तिथं जवळ आहे ते म्हणजे मंगलपुरी महाराजांची समाधी. जर तुम्हाला पाय धुवायचं असेल तर तिथं पाण्याचा नळसुद्धा आहे. आणि हे आहे ते संत निवास. आता हे संत निवास बंद आहे, दुपारी 12:30 वाजेपर्यंत चालू असतं.
तर मित्रांनो, आता आलोय मंदिराच्या परिसरात, एक आतमध्ये आलोय. तिथं संत निवास आहे. ते सकाळी 8:30 ते 12:30पर्यंत चालू असतं. नाहीतर आणि आता तर ते फोटो पण नाही काढून देते. ते म्हणतात की संत निवास आहे त्यामुळे फोटो नका काढू. मला हे समजत नाही राव, भारतामध्ये असं का करतात की एखादी नाही का फोटो काढणारी, व्हिडिओ काढणारी ब्लॉगर लोकांना इकडे अट्रॅक्ट करतात, पण हे लोक अवॉइड का करतात काय माहीत. त्याला प्रत्येक गोष्टीला कुठं पण जावा, इथंच नाही की नाही नाही इथं फोटो नका काढू, इथं व्हिडिओ नका काढू, असं चालू असतं. तर हे बघा मंदिर, मंदिराचा हे गाभारा आणि प्रत्येक भिंतीवर वेगवेगळ्या संतांचे फोटो आहेत. तर रामदास स्वामींचा आहेत, नंतर मीरा, त्यानंतर कपिल देव, सूरदास यांची सगळ्यांची मूर्ती बनवले बघा दगडामध्ये कोरलेल्या शेत. चला आता समोरच्या साईडला मुख्य मंदिर आहे, तिथं जाऊ आणि बघूया अजून कसं काय आहे ते. लोक का झोपले तिथं? गार आहे या,
वातावरण
लयच गार आहे, भारी वाटते. म्हणलं नंदीची हाईट किती आहे? तुम्ही कुठे गेलता आता त्या संगमेश्वरला? नंदी केवढा होता?
ह्याच्यापेक्षा थोडंसं मोठं असणार.
पण ती नंदी खाली नव्हता ना डायरेक्ट, याला तरी असं ह्याच्यावर गेलेलं आहे.
एवढी साईडला लागत होता.
म्हणजे खालनच एवढा मोठा.
तर मंडळी चला आता दर्शन घेऊया. हे बघा मंदिराचा जो गाभारा आहे तिथे 20 खांब तुम्हाला पाहायला मिळतात आणि 20 खांब प्लस भिंतींवरती विविध देवांचे मूर्त्यांचं नक्षीकाम केलेलं आहे. तर मंडळी ही आहे प्रभू श्रीरामांची, दत्त महाराजांची आणि महादेवाची पिंड. मी पहिल्यांदाच रामांच्या मंदिरामध्ये महादेवाची पिंड बघितली आणि शेजारीच आहे ते म्हणजे धुंदीबाबांची सुद्धा इथं मूर्ती बनवलेली. आता विशेष म्हणजे ह्याच धुंदीबाबांनी या मंदिराची रचना केलेली. तर हे मंदिर धुंदीबाबांनी 50 वर्षापूर्वी बांधले. आता बाहेरच्या दिशेने हे मंदिर कसं भारी दिसतंय.
ह्याला काय शॉर्टच का कोणाला?
शॉर्ट म्हणजे हा
म्हणजे पाऊस वगैरे असताना काही शपथ म्हणजे आता संध्याकाळपर्यंत थांबतो काय वाटतं.
पाऊसच नाही राव इकडे.
तर आमच्या खास आग्रह असतो, पावसाने हजेरी दिलेली आहे.
तो गाईच आमचा आग्रह होता पावसाला, पावसा ये बाबा, की त्याच्यासाठी पुण्यावरून इथं आलो होतो आणि फायनली जायच्या वेळेस का होईना पण पाऊस आला.
खूप इच्छा होत्या.
एक नंबर क्लायमेट. आता तुम्हाला समोर जाऊन दाखवतो.
कसं आहे मंदिर, एक नंबर का नाही? पाऊस पडतंय आणि मंदिर बघा कसलं भारी दिसतंय. लय भारी क्लायमेट झाले बरं का आता.
व्हायला जास्त वाढायला लागला राव आता, वाढायच लागला जास्त वेळ. वारं सुटल्यामुळे वाटतंय ना तसं.
तर नशीब एवढं आतमध्ये आहे नाही पाऊस.
तेवढं तरी हे तेवढं तरी
तुम्हाला गार लागायला लागलं काय लय? हे घालता का? घाला.
गार नाही लागत. कारण ते
लयच मनाव घेतलं यांनी.
बोलून टाका, बोलून टाका.
मग येता येता आहे ना काहीच नव्हतं आणि आता घरी जायचीच पंचायत झाली. कसं होईना आता, डायरेक्ट आवाजच कमी झालाय. अरे बाबा जा रे बाबा जा, घरी जाऊ दे.
आवाजच कमी झाला. येताना नावं ठेवले भरपूर.
लय नाव ठेवतो आईला, म्हणलं इकडं गवत वाळलंय, काहीच नाही.
आता पाऊस पण म्हणतोय पाऊस थोडा पाऊस आहे.
आता पाऊस म्हणत असताना आता तो घरी जाऊन दाखव बघतो. राड आहे सगळं आता.
आलाय आलाय सुद्धा तुझ्या ह्याच्यावर जा आता तू माझ्या ह्याने.
हा ना राव मित्रांनो, गेलो असतो बरं का, पण विषय काय झालाय, गिंबलला मी बॅग नाही आणली आणि त्याच्यामुळं गिंबल जर भिजलं तर 12,000 रुपयाचं नुकसान होईल आपलं. त्याच्यामुळं नाही तर गेलो असतो पावसातून बाहेर.
आता जायचं टायमाला किती जायचं जायचं नाही म्हणत ते दुसरी गाडी.
तर मित्रांनो आता पाऊस गेलाय, आता आम्ही निघतो, कारण तिथून बाहेरून अनाऊन्स करते बाहेर या म्हणून, मंदिर बंद होणार आहे. तर आता हे बघा, आता पाऊस गेला, डोंगरावर तिकडं ढग टेकलेलं दिसतंय का? चला जातो आता इथून, थोड्या फॅमिली होते ते पण गेलेत, जातो. आणि जाता जाता आता चहा तर घ्यावं लागेल, लय गार लागले पाऊस. तर मित्रांनो आता तिथं मागं थांबलो होतो, जातो. ते वाटतंय लाकडाचं आहे, पण लाकडाचं नाही, ते सिमेंटचं बनवलेलं आहे तसं स्ट्रक्चर.
चला, ते पुकारायला लागले आता. खाली वाकून चला थोडं.
तर चला तिथून आतमधून वाकून यायला एकदम पॅक होतं, म्हणजे कमी पाऊस होता ना त्यावेळेस तिथं पाऊस नव्हता लागत, पण जसा वाढला तसं सगळे पळाले तिथून पोरं. आणि इथं पूर्ण लोक गच भरलं होतं. बघा आता कसं दिसतंय. मग अशी वातावरण एवढं खास नव्हतं, देवाला म्हणलं तेव्हा पाऊस पडू दे, आणि नशिबाने पाऊस जोरात आला. चला जाऊ तिथं बदक आहे ते पण दाखवतो. मंदिर कसं दिसतंय, लागले वरडायला. <laughs> निघायला पाहिजे आता. बदक बघा आधी.
आम्ही राहतो इथंच आजच्या दिवस, उद्या जातो.
आम्ही काय राहिलं थोडी ना.
राहतो म्हणा इथं.
बदक होते, बदक पाण्यात नव्हते राव. पाण्यात मग अशी ज्यावेळेस आलो ना त्यावेळेस पोहत होते, पण त्यांना जर खायला टाकलं ना तर ते वरती येत आहेत. पाण्यात असं वाटतंय म्हणजे हिरवं पाणी, पाण्यामध्ये तुम्हाला कासव आहेत बघायला मिळतील. त्यानंतर काय त्याला होतं, मासं पण आहे, मांगूर मासा आहे, मांगूर. त्याला आता लय आवाज द्यायला लागलं, फास्ट फास्ट जावं लागेल, नाहीतर गेट जर बंद झालं ना जाऊन नाही द्यायचे. हाही जायला चान्स आहे, काय नाही विषय एवढा, म्हणजे तिथूनच जाऊन देतात, बारकी जागा असते तिथून जाऊन देतात. हे बघा माझ्या मागं एवढी पब्लिक आहे. तर तिकडं आम्ही आतमध्ये होतो एकदम, त्याच्या मागं पण आहे बरं का, असं नाही की फक्त त्या साईडला आहे मंदिर. फक्त तुम्हाला जर वाटत असेल पुढच्या साईडलाच आहे, तर कधी पण आलं ना मंदिराच्या साईडने फिरायला तुम्हाला म्हणजे चालण्यासाठी स्पेस आहे, तिथून तुम्ही फिरून जावा. आतमध्ये खूप भारी स्ट्रक्चर आहे, ते जाऊन एकदम निसर्गाचा आनंद तुम्ही घेऊ शकता, काही विषय नाही त्याच्यात. दम लागला राव. आम्ही काय राहायला आलोय का इथं? तर मित्रांनो पाण्यामध्ये असणारं मंदिर आता तुम्ही एकदा बघा, इथून लास्टचा व्ह्यू बघा कसा व्ह्यू आहे. जाऊ आता, विषय लयच आवाज यायला लागला, बारकी मोठी काय सोडानाच कोणी, सगळे आवाज यायला लागले.
स्पीकरवरती पण अनाउन्समेंट करायला लागले तर.
हा तिकडं पण आतमध्ये असं झाडे असल्यामुळे ना मंदिर लवकर बंद होतं. कारण आम्ही ज्यावेळेस मल्हारगडावर गेलतो त्यावेळेस तिथं म्हणजे वन्य प्राणी असण्याचे जास्त चान्सेस आहे डोंगर असल्यामुळं, त्यामुळे हे मंदिर लवकर बंद होतं. चलो चलो रे चलो. आता कुठं चहा कुठे घ्यायचा?
घेऊन येत इथं बाहेर.
तिथं घ्यायचा का पुढे जाऊन?
बघा ना, तुम्ही म्हणता तिथं, तिथं तर बंद असेल.
हा
बघा पुढं.
तुम्हाला आवाज येत असेल मित्रांनो, तिथं हत्ती आहे बरं का. हत्ती बघितल्यानंतर मला माधुरीची नक्की आठवण येणार. पेरू विरू विकतात तिथं, पेरू विरू मस्तपैकी. अजून गेट नाही बंद झालं तर वर काय ओरडायला लागले तेवढी. 5 नाही ना वाजले, 5 नाही वाजलेलं आहे, बरोबर आहे.
हम्म. नाही, 16-15 मिनिटं कमी आहेत.
आणखी 5ला टाईम आहे तरी पण आवाज येतोय, कारण काय होतं माणसं जर एकदम आतमध्ये गेले ना तर ते लवकर येणार नाहीत बाहेर. तुम्ही जर आता म्हणजे ह्या टायमाला जर तुम्ही पाया पडायला गेला ना 4:30च्या आसपास, तर तुम्हाला फक्त समोरच्या समोरच जाता येईल, आतमध्ये नाही जाऊन देत जास्त. चलो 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 चलो. आता गाडी पार्क केली, तिथे चिखल झालाय काय, निघते गाडी, काय नाही विषय. ते पार्किंगचे 20 रुपये लागतात फक्त, जास्त नाही काय. तर मित्रांनो मंदिराच्या म्हणजे आतमध्ये होतो ना, तिथून आता बाहेर आलोय पार्किंगमध्ये. आपली गाडी सुहासभाऊ आणतात. हे बघा टू व्हीलरचं हे पार्किंग आहे. आणि बाहेरच्या साईडला ज्यावेळेस तुम्ही मंदिराच्या म्हणजे एंट्री करणार आहे ना स्टार्टिंगला, तिथं तुम्हाला फोर व्हीलरचं पार्किंग आहे. आतमध्ये आल्याच्या नंतर हॉटेल आहेत, जर तुम्ही इथं राहणार असाल तर इथं लॉजिंग वगैरे सगळं काय आहे. आणि मंदिर तर तुम्ही बघितलं असेल आतमध्ये एक नंबर. आणि खरं देवाने आपलं ऐकलं, पाऊस येऊ दे बोललं, पाऊस आला. कारण येताना बघितलं पाऊसच नव्हता, म्हणजे गवत फार वाळलेलं. मला वाटलं डोंगर आहे म्हणल्याच्या नंतर कसं पाऊस भरपूर असतं इकडं, पण पाऊसच नव्हता राव. म्हणजे माझा पूर्ण मूड हाफ झाला होता. पण ठीक आहे, थांबलो जरा वेळ आणि पाऊस झाला, खरं भारी वाटलं. ते आतमधलं तर ते थांबलेलं तुम्हाला दाखव व्हिडिओमध्ये आहे ना, स्लो मोशन वगैरे करून दाखवेल मी ते तुम्हाला. ठीक आहे, आता बघू सुहास भाऊ गाडी आणतात, जाऊ आता. आणि इथं चहा न घेता आता आपण काय करू, लोणीमध्ये जाऊन चहा घेऊ.
का काय माहीत, माझं मन नाही करत आहे इथं चहा घ्यायचं, तर समोर जाऊनच आता चहा घेतो. कुठे सुहासभाऊ कुठे गेले? गाडी आणायला गेलेत का गाडी तयार करायला गेलेत? येतात येत आहेत. चला, अजून पण भक्त येत आहेत राव, म्हणजे की 5 वाजत आलेत, पण ह्यांना आहे ना आतमध्ये जायला चान्स नाही. मंदिरामध्ये पाया पडा आणि तिथूनच बाहेर या, एवढंच आहे. हे सिक्युरिटी विक्युरिटी टाईट आहे. फोर व्हीलर आतमध्ये, फोर व्हीलर पण आल्या आहेत आता. आत कदाचित बाहेरचे पार्किंग फुल झाले असेल. चला आता सुहासभाऊ आलेत, सुहासभाऊकडनं आपण गिंबलचं आपलं ठेवून देऊ, नीट ठेवून देऊ. गिंबल जर नसता ना तर 100% मी पावसात भिजलो असतो, बाहेर येऊन भिजलो असतो. पण गिंबल म्हणजे लय मोठा तोटा होईन आपला. चलो, चालायचं का साहेब?
थांबायचं ना अजून.
थांबायचं? चला, अजून पाऊस आल्यावर जाम आपदा होईल. गिंबलची पिशवी तरी द्या. चला, गिंबल ठेवलंय पिशवी त्याच्या, आणि आता आपण निघू. चला, हे बघा, हे फोर व्हीलरवाले आलेत ना, त्यांना सिक्युरिटी लागले बाहेर हाकलायला, जावा बाहेर, तिथं जागा नाही लावायला. तरी पण कसं काय मग आतमध्ये त्यांनी नव्हतं सोडायला पाहिजे ना, तरी पण हे आलेत. आता बघू, आता खरी मजा येणार आहे. चिखल विकल पायावर जाम उडणार आता. पण तिकडं पाऊस झाला असला तर, नाहीतर विषय काय, इकडं डोंगर आहे इथं, आणि डोंगरामुळं कदाचित इथं पाऊस असेल आणि पुढं नसला तर मग.
पाऊस पाऊस भरपूर झालेला आहे आता.
तर मित्रांनो चला मंदिराला बोलू बाय बाय. आणि आता समोर जाऊ डोंगराच्या तिथं, बाहेर डोंगर आहेत ना तिथं, आणि तिथं जाऊन फोटो काढत बसू जरा. फोटो काढायला पाहिजे, पाऊस झालाय, डोंगर बा कसं दिसतंय.
खूप चिखल चिखल झालेला आहे आता.
चिखल आहे बरं का इथून, जरा नीट या, नाहीतर लय आपदा होईल. आता इथे कचरा वगैरे टाकायला चालू केलंय राव, कशाला. तर मित्रांनो आता आपण तिथून मंदिरातून आलोय. त्यानंतर आहे ना, तुम्ही ज्यावेळेस मंदिरापासून खाली येता तिथे एक फोटो शूट करायला एक पॉईंट आहे, म्हणजे डोंगर आहे थोडा, तिथं तुम्ही फोटो काढू शकता, काय अडचण नाही. आणि समोरच आहे ना रेल्वे लाईन पण आहे, लय भारी व्ह्यू दिसतो. पण आता कसं पाऊस नाही, येताना जेवढी नावं ठेवली होती ना पावसाला, आपण देवाला म्हणलेलं पाऊस पडू द्यावा, आणि खरंच पाऊस पडला इकडं. एवढा पाऊस पडला ना, मी अक्षरशः मी वैतागलो होतो, अरे जा बाबा आम्हाला घरी जायचंय. विषय काय नाही, रेल्वे दाखवतो, जर आली नशिबाने तर रेल्वे दाखवणार. आता हो आलो मी लगेचच तिथून आलो, रेल्वे आली तर लगेच काढतो ना. रेल्वे आली इथं थांबतो जाऊन, रेल्वे आली आली समोर. इथं व्ह्यू बघा माझ्या मागं कसं आहे, डोंगर असं टेकल्यासारखं. जातो तुम्हाला रेल्वे आली असली ना तर दाखवतो आता विषय. आणि फोटो पण काढायचे तर विषय झपूक झपूक राडा कसला विषय, ऐसा मजा आने वाला ना बाबा, इधर बहुत मजा आता है.
हो, हे गुंबद वाटणार आहे का नाही?
हा गिंबल नको, कैसा है गाइस, बहुत एडवेंचर्स व्यू है इधर बाबा, लय जबरदस्त है इधर. देखो रेल्वे लाईन, राडा इधर राडा. पाऊस नसताना पडला तर अक्षरशः इथं थांबलोच नसतो मी. लय असं गवत बघून आहे ना मला शेतकऱ्यांचीच आठवण आली राव, लय वाईट वाटलं इकडं राव.
गावाकडे कसं सगळं वाटतं,
हा ना, एक तर इकडं कसं सेम गावासारखं आपलं आपलं गाव कसं आहे तिकडं गावासारखा व्ह्यू आहे मस्तपैकी.
गावाच्या साईडून मधून असेल.
फक्त डोंगर आहे आणि डोंगरात एक मंदिर आहे रामदरा. विषय लय जबरदस्त आहे. चला आता फोटो काढतो, रेल्वे तर काय नाही येते, फोटो काढतो आणि निघूया. गाईज कैसा आहे नजारा देखो, पक्षी उडत आहे तिकडे, राडा नुसता. इकडे बघा, इकडे थोडे हे पक्षी तर आता गावाकडे राहिलेच नाहीत, हे डोंगर असल्यामुळे तरी इकडे आहेत. असला जबरदस्त व्ह्यू आहे ना, कसं दिसतंय समोर, एकदम राडा राडा.
तर चला तर मित्रांनो, आता आपण चहा तर घेतलाय, चहा पिऊ आणि हा व्हिडिओ इथं संपू. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.